मी त्यामुळे सांगते, तुमचे पूर्ण डॉक्टर्स लोक, सगळे मेडिकल असोसिएशन यांचं एक मत राहू द्या की यावेळेस आपल्याला कमळच फुलवायचंय. त्या मावशा सांभाळा बरं का, त्यांची पण खूप मोठी टीम आहे. त्यांना लाडक्या बहिणीची आठवण करून द्यायची.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रारंभ गेल्या तीन चार दिवसापासून या प्रत्येक प्रभागामध्ये होतोय. त्याच अनुषंगाने आपण आज बीड नगरपालिकेच्या वार्ड क्रमांक आठ अ आणि ब चे जे काही उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी त्यांची गाठीभेटी सुरू आहे. त्या दृष्टिकोनातून आपण काय उपाययोजना करणार आहेत, येणाऱ्या काळात नागरिकांच्या काय सुखसोयी उपलब्ध करून देणार आहेत, त्याचाच आपण एक आढावा घेणार आहोत. माझ्यासोबत या ठिकाणचे काही उमेदवार आहेत, मतदार आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगाल भाऊ, या ठिकाणी पाहिलं गेलं तर वार्ड क्रमांक आठ जे काय आहे तो या ठिकाणी बस स्थानक असेल, अ, बाजारपेठ आहे, भाजी मंडई आहे, या ठिकाणी काय सुखसुविधा उपलब्ध केल्या पाहिजेत?
भारतीय जनता पार्टीच्या वतीने वार्ड क्रमांक आठचे जे आमचे उमेदवार आहेत संध्याताई राजपूत आणि गुरखुदे, तर हे एकदम तरुण तडफदार उमेदवार आहेत. त्यांना या वार्डाच्या सर्व प्रश्नाची जाण आहे. नागरिकांच्या पेन्शनर्सच्या सगळ्या ज्या काही सुविधा असतात त्यांच्या माध्यमातून निश्चित या ठिकाणी होतील. या वार्डमधल्या कामगाराच्या हितासाठी ते काम करणार आहेत. या वार्डातल्या अ, नाली असेल, रस्ता असेल, विद्युत प्रश्न असेल, यासाठी जातीने लक्ष देणारे उमेदवार आहेत. आणि भारतीय जनता पार्टीचं ट्रिपल इंजिनचं सरकार या दोन उमेदवारांना जर तुम्ही आणि नगराध्यक्ष पदाचा भाजपचा उमेदवार जर निवडून दिला या बीडच्या जनतेने वार्ड क्रमांक आठच्या, तर देशामध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे आणि या नगर परिषदेमध्ये जर भाजपचं सरकार आहे आलं तर बीड शहराच्या विकासाला मोठी संधी उपलब्ध होणार आहे.
नक्कीच पाहिलं गेलं तर बीड शहराचा मुख्य प्रभाग मधून पाहिलं गेलं तर याच प्रभागामध्ये बसस्थानक आहे, सुभाष रोडची बाजारपेठ आहे, त्याबरोबर भाजी मंडई आहे. अशा रहदारीच्या ठिकाणी काय नागरिकांसाठी उपाययोजना केली पाहिजे, एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
सर्वात महत्वाचं की बीडकरांना पहिल्यांदा चान्स आला की तो कमळ, कारण की गल्ली ते दिल्ली दिल्ली हा वारू फक्त कमळाचा आणि भाजपचा आणि मित्रपक्षांचा आहे. आणि तसं पाहायला गेलं तर आमच्या संध्याताई आणि गुरखुदे साहेब हे तरुण चेहरे आज भाजपाने आठ मध्ये दिलेले आहेत. तसेच उच्च सुशिक्षित चेहरा म्हणून नगराध्यक्षपदासाठी ज्योतिताई घुमरे दिलेले आहेत. आजपर्यंत पाहायला गेलं तर एक पाठीमागच्या दहा वर्षात पाहायला गेलं तर कुठल्याही प्रकारचा विकास नव्हता, पण जसं फडणवीस साहेबांनी हातामध्ये अ, म- राज्याचे सूत्रे हातात घेतलेले आहेत ते पाहायला गेलं आपण बीड शहरामध्ये पाहतोय की ज- जागोजागी सिमेंट रस्ते आहेत, नाल्या आहेत, ब- अ, विद्युत अ, जो प्रश्न आहे तो मिटलेला आहे. असं विकास करायचा असेल तर भाजप पाहिजे आणि नक्कीच भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष होणार आणि भारतीय जनता पार्टी सर्व नगरसेवक हे निवडून येणार आहेत.
नक्कीच पाहिलं गेलं तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही बीडची निवडणूक खऱ्या अर्थानं सामोरे जात असताना उमेदवार देखील आपल्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी सकाळपासूनच अनेक मतदारांच्या गाठीभेटी घेतल्यात. काय वाटतंय त्यांना, कशा पद्धतीने या ठिकाणचा विकास होणार आहे, काय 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 सांगाल, काय नाव आहे आणि वार्ड क्रमांक काय आहे, काय सांगाल?
वार्ड क्रमांक आठ मधून मी राहुल गुरुकुदे उभा आहे आणि आमचे संध्याताई राजपूत ब मधून उभा आहे. आम्ही जेव्हा लोकांसमोर जातो तर लोकांचा उत्कृष्ट प्रतिसाद बघायला भेटायला लागलाय. म्हणजे लोकांची भावना आहे किंवा कुठंतरी आता कमळ फुलायला पाहिजे, कारण की बीड शहरामध्ये प्रथमच वेळेस कमळाचा चांगले दिवस आलेले असे दिसायला लागलेत. आमचे नेते आदरणीय योगेश भैयांनी आम्हाला जी संधी दिली त्याच्यात आम्ही नक्कीच सोनं करणार आणि वार्डातले जे लोकांची अडीअडचणी आहे ते आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करणार. आम्ही लोकांसमोर जेव्हा जातो तर लोकांचा एकच प्रश्न आहे किंवा स्वच्छता, घंट्या घंटा गाडी ही येत नाही. आम्ही त्या लोकांचे मनही जिंकतो किंवा आम्ही आलो तर काही दिवस म्हणजे निवडून आलो की आम्ही लगेच कामगार म्हणून काम करणार आहे. आम्ही एक नेता म्हणून रुबाब नाही मारणार, तर कामगार म्हणून एक काम करून लोकांच्या ज्या समस्या आहे आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे शंभर टक्के.
नक्कीच पाहिलं गेलं तर उमेदवारांना मतदाराचं काम केलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या काय अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या ठिकाणी जे काही उमेदवार आहेत ते नक्कीच येणाऱ्या काळात या प्रभागातील मतदारांच्या अडचणी सोडवण्यासाठी ते कटिबद्ध असतील असंही बोललं जात आहे. भाऊ, काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीच्या कसं सामोरं गेलं पाहिजे?
अत्यंत चुरशीची लढत आहे. भारतीय जनता पार्टीला बीड शहरामध्ये पहिली वेळेस मतदान करण्याचा हक्क मिळणार आहे. दिल्लीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये प्रचंड असं आता तुम्ही निकाल पाहिला असेल बिहारचा, तिथं सुद्धा जिथं सीटं निवडून येणार नाहीत अशा ठिकाणी सीटं निवडून आलेत, परंतु आजपर्यंत तिथं कमळ या चिन्हाचं उमेदवार नव्हते. आज तीच परिस्थिती बीडमध्ये झालेली की इथून पूर्वी कधीही कमळाच्या चिन्हावर उमेदवार झालेले नव्हते इतके ठिकाणी, आणि पहिली वेळेस भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष या ठिकाणी होणार आहे. महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे, प्रचंड विकास मिळणार आहे आणि या लोकांना खात्री झाली आहे की भाजप म्हणजे विकास आणि विकास म्हणजे भाजप, हे जे समीकरण आहे हे बीडकरांना आता माहीत झालेलं आहे. म्हणून हे जे काय दोन नंबर असो तर सव्वीस ते सव्वीस आणि नगराध्यक्षाचे जे कॅन्डिडेट अत्यंत हुशार आणि निष्कलंक असणारं डॉक्टर फॅमिली आहे, त्यांना सेवा करायची माहिती आहे, त्यांना कसला उद्देश नाही, त्यांना फक्त जनतेची सेवा हीच त्यांचा एक उद्देश आहे. म्हणून मी सर्व बीडकरांना आपल्या माध्यमातून अपील करू इच्छितो की बीडला चार दिवसाला पाच दिवसाला पाणी, बीडची साफसफाई, बीडला घंटा गाडी, बीडच्या आरोग्याचा प्रश्न, बीडच्या स्वच्छतेचा प्रश्न, बीडचे जिथं ओपन स्पेस असेल तिथं गार्डन, जिथं मुलांना खेळायचं प्लेग्राऊंड असेल तिथं प्लेग्राऊंड, हे सर्व सुविधा जर आपल्याला मिळायची असेल तर भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षाचे उमेदवार डॉक्टर ज्योतिताई घुमरे आणि आठ वार्ड क्रमांकाच्या संध्याताई राजपूत आणि राहुल गुरखुते यांना प्रचंड मतांनी निवडून देतील अशी मी तुमच्या माध्यमातून सर्व जागृत मतदारांना मी विनंती करतो.
नक्कीच पाहायला गेलं तर मतदारांना साथ घालताना विकासाचं मॉडेल पुढे ठेवून तुम्ही नक्कीच मतदान करा. माझ्यासोबत या प्रभागाच्या वार्ड क्रमांकाच्या उमेदवार आहेत. संध्याताई, काय सांगाल, पाहायला गेलं तर मतदारांना काय आव्हान असेल एक उमेदवार म्हणून?
सध्या मी संध्या राजपूत, मी वार्ड क्रमांक आठ ब मध्ये उमेदवार म्हणून आहे आणि माझ्यासोबत वार्ड क्रमांक आठ अ मध्ये आपले राहुल भैया गुरखुदे हे उमेदवार आहेत. आता आम्ही दोघं प्रत्येक वार्डामध्ये जातोय येतोय आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घरोघरी भेट देतोय. त्या ठिकाणी आम्हाला खूप लोकांच्या समस्या आहे. त्या समस्यावर आम्ही एक विचार करून आम्ही हे बघ- बघितलं की लोकांमध्ये एक दिल्लीमध्ये जसं जसं सरकार आहे आपलं तसं बीडमध्ये सरकार यावं अशी त्यांची इच्छा आहे. दुसरी गोष्ट, ज्या ज्या योजना महिलांच्या आहेत, कारण भारतीय जनता पार्टीने जन्मल्यापासून मनुष्य जन्मल्यापासून तर मरेपर्यंत योजना राबवलेल्या आहेत आणि त्या योजना घराघरापर्यंत पोहोचायचं काम काम आम्हाला करायचं आहे. तर स्वच्छतेवर आम्हाला भर द्यायची आहे, वृद्ध लोकांना एक गार्डन उपलब्ध करून द्यायचं आहे, मुलांना पण गार्डन उपलब्ध करून द्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर आपण बिहारचा निकाल बघितलेला आहे. बिहारमध्ये दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या, ज्यांनी चारा खाऊ घातला त्यांची सरकार आलेली आहे आणि ज्यांनी चारा स्वतःच खाल्ला त्यांची सरकार पडलेली आहे. म्हणून आम्हाला बीडमध्ये पण अशी गोष्ट आहे की बीडमध्ये मला माहिती आहे की सर्व जनता आता सुज्ञान आहे, त्यांना कळ कळतंय की त्यांनी नगराध्यक्षपदाचा उमेदवार पण खूप सुशिक्षित दिलेला आहे आणि वार्ड मेंबर जे ते दोन्ही आम्ही आहोत ते पण आम्ही तडप तरुण तडफदार आहोत आणि सुशिक्षित आहोत. म्हणून मी जनतेला एवढं आवाहन करू शकते की तुम्ही तिन्ही बटणं कमळाचे दाबून बीड जनता बीडला नगरपालिकेला कमळाचे उमेदवार निवडून द्यावेत अशी मी अपेक्षा करते.
नक्कीच पाहिलं गेलं तर राज्याचे मुख्यमंत्री तथा बीडच्या राज्याच्या मंत्री पंकजा मुंडे यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी दिलेले जे काही उमेदवार आहेत ते बीडच्या या नगरपालिकेमध्ये निवडून आणण्यासाठी मतदारांनी सुद्धा आता पुढं आलं पाहिजे असं या ठिकाणी बोललं जात आहे. मात्र माझ्यासोबत बीड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगाल, पाहिलं गेलं तर बीडमध्ये काय आव्हान असेल बीडकरांना एक मतदार मतदारांना?
बीडकरांना माझं एवढंच आव्हान असेल की ही बीडची सुजान सुसंस्कृत जी जनता आहे त्यांनी फक्त भारतीय जनता पक्षाला, जो विकासाचा पक्ष आहे, जो सबका साथ सबका विकास, ज्या तळागाळातील लोकांना पुढे घेऊन जाणारा पक्ष आहे, त्यांनाच मतदान करावं. आणि पूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये आणि शहरामध्ये आणि दिल्लीमध्ये जे कमळ फुललेलं आहे ते बीडमध्ये कमळ फुलवावं, एवढीच एक माझी जनतेला आव्हान असेल.
नक्कीच पाहिलं गेलं तर कमळाच्या माध्यमातून बीडचा विकास करायचा असेल, प्रत्येक प्रभागाचा विकास करायचा असेल तर बीजेपीच्या जे काही कमळाचं चिन्ह आहे त्यालाच मतदान करावं आणि आपला प्रभागाचा विकास आपल्या माध्यमातून करण्यासाठी जे काही निवडून आलेल्या उद्या होत असलेल्या न- नगरपालिकेच्या माध्यमातून निवडून आल्यानंतर हा विकास जशास तसा आम्ही करून दाखवू, असा विश्वास या ठिकाणच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ज्योतिताई भुमरे यांनी व्यक्त केला आहे. तर बीडकरांना आव्हान आहे, येणाऱ्या दोन तारखेला सकाळी उठायचंय, मतदान केंद्रावर जायचंय आणि मतदान करताना विचारपूर्वक करायचा आहे, जे की विकासाला असेल, आपल्या मताला मोठी किंमत आहे, तर कमळाला मतदान करा आणि या ठिकाणचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांना प्रचंड मताने विजय करा, असं देखील माध्यमातून मी पण सांगतो.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.